नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, शेतकऱ्यांची आपली प्रयोगशाळा. तर ही जे मशीन आपण स्क्रीनवर बघत आहात हे आहे इंडियन ॲग्रोने डिझाईन आणि डेव्हलप केलेली खास कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बनवलेली हे Onion Grading Machine म्हणजेच कांदा निवडणी यंत्र. तर ह्या ज्या मशीनच्या माध्यमातून शेतकरी एका दिवसाला कमीत कमी दोनशे ते अडीचशे गोण्यांची निवड फक्त तीन ते चार मजुरांच्या साहाय्याने या मशीनच्या द्वारे करू शकता. तर ही जी मशीन आहे ह्या मशीनच्या द्वारे चार प्रकारच्या कांद्याची निवड शेतकरी बांधव करू शकतात. तर हे जे आपण एक नंबरचं रोलर बघत आहात, तर ह्या रोलरमध्ये आपण पंचवीस एम एमचे जे होल ड्रिल केले आहेत, तर जे पंचवीस एम एम पेक्षा जो लहान कांदा असेल किंवा तुमचा लसूण असेल किंवा लिंबू असेल तो ह्या ड्रिल होलमधून खाली पडून ह्या आउटलेटमधून तुम्ही डायरेक्ट ह्या गोणीत वगैरे आपला कांदा जातोय बघा. हे जे आहे हुक वगैरे आपण डायरेक्ट मशीनला गोणी अडकवण्यासाठी या ठिकाणी दिलेले आहेत. तर जो पंचवीस एम एमच्या पुढचा कांदा असेल, पंचवीस एम एमच्या पुढचा सगळा कांदा जो आहे तो या दोन नंबरच्या ड्रममध्ये या ठिकाणी जात आहे. तर ह्या ही जी होल आहे या होलचा डायमीटर पन्नास एम एम आहे बघा. तर जे कांदे पन्नास एम एमच्या आतमधले आहेत, पंचवीस आणि पन्नास एम एमच्या मध्ये, तर ते कांदे खाली पडून या ठिकाणी जी गोणी तुम्ही लावताल त्या गोणीमध्ये डायरेक्ट तुमचे कांदे जाणार आहेत. त्यानंतर जे कांदे तुमचे पन्नास एम एम पेक्षा मोठे आहेत ते कांदे या तिसऱ्या ड्रममध्ये जातात बघा. आता या ड्रमचे जे होलचे जे डायमीटर आहे तो पासष्ट एम एम आहे बघा. तर या जे कांदे पन्नास एम एम आणि पासष्ट एम एम या दोन्हीच्या मधले असेल ते कांदे ह्या होलमधून खाली पडून डायरेक्ट तुम्ही या ठिकाणी जी गोणी लावताल त्या गोणीमध्ये तुमचे कांदे जातील. जे कांदे तुमचे पासष्ट एम एम पेक्षा मोठे असेल किंवा साईज त्यापेक्षा मोठे असेल ते कांदे डायरेक्ट ह्या शेवटच्या आउटलेटमध्ये जाऊन तुम्ही या ठिकाणी जे कांद्याचे गोणे वर लावताल त्यामध्ये ते कांदे जातात बघा. तर ह्या म मशीनमध्ये आपण दोन टाईपच्या मशीन बनवतो. ही जी समोरची मशीन बघत आहात तुम्ही, तर ही चार प्रकारच्या कांद्याची ग्रेडिंग करत आहे. तर ज्या शेतकरी समजा बेडवर कांदा लावतात किंवा जे वाफ्यामध्ये लावून कांदा करतात तर त्या त्या शेतकऱ्यांचे फक्त तीनच ग्रेडिंग होते. तर त्यांच्यासाठी आपण तीन ग्रेडिंगवाली पण मशीन बनवतो. तर त्यामध्ये फक्त तुम्हाला ह्या तिन्हीपैकी फक्त दोन ड्रम येतील, एक ड्रम तुम्हाला येणार नाही. तर अशा प्रकारे चार प्रकारची ग्रेडिंग करणारे आणि तीन प्रकारची ग्रेडिंग करणारे असे आपण दोन प्रकारच्या मशीन आपण इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी बनवत आहोत. तर जर काही शेतकऱ्यांना याबद्दल काही शंका असेल किंवा अधिक माहिती वगैरे पाहिजे असेल तर संपर्क करा इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे. आणि अधिक माहितीसाठी किंवा तुम्हाला याचे या मशीनचे अधिक तुम्हाला डेमो व्हिडिओ बघायचे असतील तर संपर्क जो स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आम्ही त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज टाका. तुम्हाला या मशीनची संपूर्ण माहिती, डेमो व्हिडिओ, किंमत, रेट सगळं तुम्हाला या व्हॉट्सअप नंबरवरती भेटून जाईल. नमस्कार, धन्यवाद.